तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अज्ञात वाहनाच्या धडकेत कोगनोळीच्या युवकाचा अपघाती मृत्यू. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असणाऱ्या रायगड धाब्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण ठार झाल्याची घटना सोमवारी रात्री 11च्या सुमारास घडली. रियाज इस्माईल नाईकवाडी, वय वर्ष 38, राहणार कोगनोळी असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रियाज मोटरसायकल घेऊन कामानिमित्त जात होते. कागलजवळ असणाऱ्या रायगड धाब्याजवळ आले असता अज्ञात वाहनाची त्यांना जोराची धडक बसली. त्यांना उपचारासाठी कागल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं, पण त्यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. रियाजच्या पश्चात पत्नी, 2 मुले असा परिवार आहे.